आगामी कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि RPI महायुतीच्या उमेदवारांनी सोमवारी भव्य शक्तीप्रदर्शन करत मिरवणुकीने आपली उमेदवारी अर्ज दाखल केले. महायुतीच्या वतीने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांच्यासह 21 प्रभागातील सदस्यपदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महायुतीच्या सर्व उमेदवार आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कर्जत शहरातील ग्रामदैवत श्री धापया महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत काढण्यात आलेल्या मिरवणुकीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक कार्यालयात दाखल केले. या उमेदवारी अर्ज दाखल सोहळ्याला भाजपचे रायगड जिल्हा निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार चित्रा वाघ, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड, भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, किरण ठाकरे, माजी उपसभापती मनोहर थोरवे, वसंत भोईर, शिवराम बदे, अतुल बडगुजर, माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, रजनी गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष राहुल डाळिंबकर, दीपक बेहरे, रमेश मुंडे, अरविंद मोरे, लालधारी पाल यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.